काही प्रश्न तुमचे तुम्हीच विचारून बघा. त्याचं तुमच्यावर प्रेम होतं का? त्याने फक्त तुमचा वापर करून घेतला का? मानसिक छळ म्हणजे नक्की कितपत त्रास झाला? त्याची कोणतीही मर्यादा अपेक्षित नाही. प्रत्येकाची पातळी वेगळी असू शकते. संपर्क तुटल्यामुळे तुम्हाला खेद होतोय की हायसं वाटतंय? आता मानसिक त्रास देणं हे वाईट आहेच. प्रेमात असताना लोक खूप काय काय प्रेमापोटी सहन करत असतात आणि समोरच्या व्यक्तीला कधीही चुकीची जाणीव होत नाही. जर तुम्ही यातून बाहेर पडू इच्छित असाल म्हणजे तुम्हाला ही जाणीव नक्की झाली आहे की ती व्यक्ती ना तुमच्या प्रेमाला लायक होती ना तुमच्या आयुष्यात असणं गरजेचं आहे. आता त्रास नक्की तो नाही आहे म्हणून होतोय की त्यांनी दिलेल्या त्रासाचा होतोय हे शोधायला हवं. त्याच्या नसल्याने होत असेल तर तुम्ही अजूनही चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात आहात. जर झालेला त्रास आठवून किंवा विसरला जात नसेल, दुःख होत असेल तर काही गोष्टी आहेत ज्या करून बघता येतील. याचा कोणताही फॉर्म्युला फिक्स नाही. तुमच्या आयुष्यात ही घटना सोडली तर बाकी आनंददायक व्यक्ती, गोष्टी असतीलच, त्यांच्यावर नक्की लक्ष केंद्रित करा. ही गोष्ट ओढून ताणून विसरण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका. त्रास वाढेल. त्याच्याशी संबंधित गोष्टी नष्ट करा. पुन्हा दिसणार नाहीत याची खात्री घ्या. मला कबूल आहे काही गोष्टींची सेंटिमेंटल व्हॅल्यू बरीच असते, पण त्रास होण्यापेक्षा नक्कीच मोठी नसते. जास्त त्रास होत असेल तर सरळ एखाद्या चांगल्या मानसोपचार तज्ज्ञाकडे जा. फक्त वेड्यांना नेत नाही तिकडे, गैरसमज करून घेऊ नका. मानसिक ताणाचे मानसिक पातळीवर उपचार तेच करू शकतात. उगाच कुढत राहू नका.